नमस्कार, मी सचिन भोसले.
सन्माननीय सचिनजी भोसले, वडगाव श्री काँग्रेस आई कमिटीचे युवकचे उपाध्यक्ष, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत. काँग्रेस आई पक्षाचे युवकचे उपाध्यक्ष.
नमस्कार, मी सचिन भोसले, काँग्रेस वडगाव शेरी उपाध्यक्ष. अ, आज इथं काही मुद्दे मांडण्यासाठी आलेलो आहे, कारण नेमका मुद्दा असा की आपण प्रचार करताना बापूसाहेब पठारेंचं काही महिलांनी नाव काढलं. आजी होत्या बरेच अ, घरांमध्ये, वस्त्यांमध्ये, म्हणजे बऱ्याच लोकांचा बापूसाहेब पठारेंना आशीर्वाद आहेच. पण नेमका मुद्दा असा की आपलं लोहगाव जो रोड आहे, हा रोड पाच वर्ष झाले ट्रॅफिक जामच होतोय. तर आमची विनंती आहे बापूसाहेबांना की तिथं सिग्नल आले पाहिजे, तसेच लोहगावमध्ये मोठी चौकी आली पाहिजे, कारण पोलीस अ, पो- पोलीस चौकी नाही, पोलीस स्टेशन आलं पाहिजे. ही आमची बापूसाहेबांना विनंती आहे. आणि बापूसाहेब एकटे लढत नाही, तुमच्या सगळ्यांची साथ आहे त्यांना. तसेच आपले आम आदमी पक्ष, तसेच आपले सचिन खरात साहेब आले आरपीआय पक्षाचे, काँग्रेस पक्ष, अ, शिवसेना, अ, उद्धव बाळासाहेब गट, तर हे सगळ्यांची ताकद मिळून एकत्र आपण बापूसाहेबांना संपूर्ण वडगाव शहरात, संपूर्ण पुणे शहरामध्ये लीड मिळवून द्यायचा आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
धन्यवाद.